नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण H S R P number plate जर आपण आतापर्यंत बसवली नसेल तर अशा वाहनावर आता दंड लागण्याची दाट शक्यता आहे. कारण आपण पाहिलं असेल की सरकारने दोन वेळा ही H S R P number plate बसवण्यासाठी मुदत जी आहे ती वाढवून दिलेली होती. तर आता बघा, सरकारने नंबर प्लेटची मुदत ही अंतिमरित्या आता वाढवलेली आहे असं निदर्शनास आलेलं असून एक डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर एच एस आर पी नसलेल्या वाहनावर कडक कारवाई होऊ शकते. आता बघा, यासाठी मुदतवाढ जर आपण आणि शेवटची तारीख जर बघितली तर H S R P number plate बसवण्याची अंतिम मुदत आता तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सध्या तरी सरकारने वाढवलेली आहे. या तारखेपासून पुढे एच एस आर पी नसलेल्या वाहनावर वाहतूक पोलीस आर टी ओ department कारवाई करू शकतो. तर आता आपण सर्वसामान्य लोकांना प्रश्न पडतो की नक्की हा दंड किती बसवू शकतो. तर एक डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर एच एस आर पी नसलेल्या वाहनावर शक्यतो आपण अंदाजे रेंजमध्ये बघूया पाच हजार ते दहा हजार पर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. तर काही राज्यामध्ये समजा फॉर एक्झाम्पल आपण महाराष्ट्राचं वाहन दुसऱ्या कुठल्या राज्यामध्ये सापडलं तर ते त्या राज्याच्या नियमानुसार दंड आकारला जाऊ शकतो. तर आता आपल्याला माहित असेल की H S R P number plate बसवण्यासाठी महाराष्ट्र आर टी ओच्या वेबसाईटला जायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिल्या. आपण अगदी घर बसल्या स्वतःच्या मोबाईलवरून H S R P number प्लेटचा अर्ज आहे जो भरू शकता. आता फॉर एक्झाम्पल इन फ्युचरमध्ये समजा आपण कधी H S R P number प्लेटसाठी ॲप्लिकेशन केलं असेल आणि पोलिसांनी तुम्हाला अडवलं तर तुम्हाला ॲटलीस्ट तो H S R P number बसवण्यासाठी आपण अर्ज केला आहे अशी सुद्धा एखादी पावती जी आपल्याकडे असू शकते ती सुद्धा दाखवू शकतो. त्यामुळे आपण विना विलंब करता लवकरात लवकर आपल्या मोबाईलवरून डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या त्या लिंकवर जाऊन H S R P number plate कशी घरच्या घरी आपण अर्ज करायचा आणि त्यासाठी लागणारी जो स्लॉट आहे तो कसा बुक करायचा याची संपूर्ण माहिती तिथून आपण पाहू शकता. तर आता बघा, H S R P number plate बसवत असताना दुचाकीसाठी तीनशे ते पाचशे रुपये अंदाजे खर्च येतो, तर चार चाकीसाठी पाचशे ते एक हजार शंभर अकराशे रुपयाच्या आसपास खर्च येतो. चार चाकीमध्ये मग आपली कार आहे का कमर्शियलसाठी वेगळा खर्च येतो, दुचाकीमध्ये तीनशे ते साडेपाचशे पाचशे साडेपाचशेच्या आसपास खर्च येतो. त्याचबरोबर जर बघितलं आपण हा निव्वळ खर्च असून तिथं कोणत्याही प्रकारचे फिटमेंट सेंटरला गेल्यानंतर आपण पैसे द्यायचे नाहीत याचा आपण नोंद घ्यायचा आहे. फिटमेंट सेंटरला जो पाचशे रुपये आपण फॉर एक्झाम्पल दुचाकीसाठी भरत असेल तर ती संपूर्ण फी आपण ऑलरेडी पे करत असल्यामुळे तर फिटमेंट सेंटरसाठी आपली प्लेट जोडण्यासाठी किंवा काढण्यासाठी कोण पैसे मागत असेल तरी सुद्धा आपण देऊ नये असं आर टी ओकडून वेबसाईटवर सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, जसं मी तुम्हाला म्हटलं, अधिकृत H S R P centre किंवा राज्याच्या ऑनलाईन पोर्टलवर आपण ह्या अपॉइंटमेंट बुक करू शकता. कागदपत्र काय लागतं तर आर सी बुक लागतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला वाहनाचं आर सी बुक आपल्याला तिथं टाकावं लागतं, फोन नंबर आपला लागतो. त्याचबरोबर आपण नियोजित वेळ जी दिल्या त्या वेळेत आपण फिटमेंट जे फिटमेंट सेंटर आहे तिथं आपल्याला जायचं असतंय. आता बघितलं आपण तर शहरी भागामध्ये फिटमेंट जी सेंटर आहेत हे अपॉइं अपॉइंटमेंटची ती भरपूर आहेत, परंतु ग्रामीण भागामध्ये सेंटर खूप लांब असल्यामुळे थोडा प्रवास आपल्या वाहनधारकांना करावा लागत आहे.
त्यामुळे आता बघा, लवकरात लवकर वेळ न घालवता आपण आर सी बुक आणि आपला पत्ताची डिटेल माहिती घेऊन लवकरात लवकर आपला हा फिटमेंट सेंटरवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने ही प्रक्रिया पूर्ण किंवा मोबाईलवर, जसे मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या ती लिंक वापरून आपण स्वतः घर बसल्या ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करायचं आहे. किंवा बघा, ह्या लिंकवर जाऊन आपण कुठे जाऊन बसवावी ही तर मी डिस्क्रिप्शनमध्ये हा व्हिडिओ सुद्धा दिलेला आहे, हे व्हिडिओ सुद्धा आपण पाहू शकता आणि इथं आपल्याला संपूर्ण माहिती भेटून येईल आणि घरच्या घरी आपण संपूर्ण व्हिडिओ सॉरी फिटमेंट जे आहे ती अर्ज आहे तो पूर्ण भरू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की H S R P number plate नाही बसवलं तर लवकरात लवकर आपल्यावर कारवाई होऊ शकते. तर वेळ न दडवता लवकरात लवकर H S R P number plate बसवून घ्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.